या बातमीचे प्रायोजक Shri Datta furniture and welding workshop, Shirala. आमच्याकडे सर्व प्रकारचे फर्निचर ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेल्डिंग, ग्रिल व नवीन ब्लोअरची कामे खात्रीपूर्वक केली जातील. तसेच ब्लोअरचे सर्व स्पेअर्स पार्ट्स मिळतील. आमचा पत्ता शिराळा लोणी रोडवर, सुतारवस्ती, शिराळा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. संपर्क प्रोप्रायटर ज्ञानेश्वर पोपट सुतार, मोबाईल क्रमांक शहाण्णव तेवीस एकेचाळीस एकोणसाठ तेरा. तसेच प्रोप्रायटर भागवत पोपट सुतार, मोबाईल क्रमांक शहाण्णव शून्य चार बेचाळीस त्र्याऐंशी सदतीस.
बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांच्या प्रेरणेने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये अटकेपार भगवा झेंडा लावून अखंड हिंदुस्थान एका भगव्या झेंडाखाली एकत्रित निर्माण झाला होता. परंतु इंग्रजांच्या फोडा आणि राज्यकरा या नीतीमुळे या देशामध्ये दुफळी माजून एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस पाकिस्तानची आणि भारताची वेगवेगळी निर्मिती झाली. या निर्मिती होत असताना त्यावेळेस ठराव झाला होता की ज्याला आंतरराष्ट्रीय मानांकन आहे की दोन्ही देशातले अल्पसंख्याक जे आहेत त्यांच्या धर्माचं, रीतिरिवाजाचं, सार्वभौमत्वाचं, स्वातंत्र्याचं पालन केलं जाईल आणि संपूर्ण प्रशासन तेथील तिथल्या अल्पसंख्याकांना संरक्षण देईल. या ठरावाचा मान्य झाला असतानाही एकोणीसशे एकाहत्तर साली ज्यावेळेस बांगलादेशची निर्मिती झाली त्यानंतर गेल्या पाच सहा महिन्यापासून तिथल्या अल्पसंख्याक असणाऱ्या हिंदू आणि बौद्ध बांधवावर, तिथल्या महिलावर, तिथल्या लहान मुलावर तिथील बहुसंख्य असणाऱ्या अन्याय अत्याचार करीत आहेत.
गेल्या काही महिन्यापासून बांगलादेश या देशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूच्या जीवांचे हनन झाल्याचे आपण पाहत आलो आहोत. बांगलादेशमधील हिंदू मंदिरावर झालेले हल्ले, तोडफोड, वृद्ध व महिलावर झालेले अत्याचार ही गंभीर बाब आहे. आपण या निवेदनाद्वारे नजरेस आणत आहोत की अमानवीय अत्याचारामुळे बांगलादेशातील हिंदू त्रस्त झालेला असून जगभरातील हिंदू त्याची दखल घेत आहे. याचबरोबर इस्कॉनचे चिन्मय चिन्मय महाराज यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून त्यांना हानमार केलेली असून समस्त हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत.
आपल्या मागण्या: हिंदूचे धार्मिक स्थळ आणि मंदिराचे संरक्षण करावे, हिंदू धर्मियांची सुटका, हिंदू महिलेवर होणाऱ्या अत्याचारावर प्रतिबंध, समा समाज माध्यमे आणि समाजात होत असलेल्या हिंदूंचे धार्मिक उत- उत्पीडन याबाबत भारताचे पंतप्रधान म्हणून आपल्या स्तरावरून होणाऱ्या बांगलादेशीय हिंदू समाजाच्या संरक्षण.